छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष जयश्रीताई गरुड यांच्या संकल्पनेतून बावीस जानेवारी रोजी मेरे घर राम आये हे अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्र मंदिराची प्रतिकृती अकरा हजार स्क्वेअर फूट रांगोळीच्या माध्यमातून मुंजवड येथील जनता विद्यालयातील कला शिक्षक दिगंबर अहिरे यांनी साकारले. ही रांगोळी पाहण्यासाठी रामभक्तांनी आणि सटाणा नगरीतील ग्रामस्थांनी गर्दी केली होती. वसुंधरा फाउंडेशनचे अध्यक्ष जयश्री गरुड अनेक सामाजिक उपक्रम तालुक्यात राबवत असतात. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश बागुल, जुनी शेमळी.